लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 28 नोव्हेंबरच्या भागामध्ये रोहिणी आणि राहुल आपल्या रूममध्ये बोलत बसलेले आहेत आणि रोहिणी सांगत आहे, त्या कलाला जसं संपवलं तसंच त्या म्हाताऱ्याला संपवलं पाहिजे. ही जर का कला आता मध्ये आली नसती आपल्या आणि आपला प्लॅन त्यावेळेला फ्लॉप केला नसता तर स्वतः पण जिवंत राहिली असती आणि त्या म्हाताऱ्याचा ससेमिरा सुद्धा आपल्या मागे लागला नसता. ठीक आहे, पण ज्या पद्धतीने कलाला मारले तसंच त्या म्हाताऱ्याला मारून आपल्या मागचा व्याप कायमचा आपण संपवून टाकूया. आणि नेमका अद्वैत तिकडे येतोय. आता हे दोघं जण घाबरलेत, अद्वैतने काही ऐकलंय का? पण त्याच वेळेला अद्वैत राहुलकडे पाहतो आणि राहुल तू इथे असं म्हटल्यावरती आता इकडे विचार करायला लागते रोहिणी, चला आपण थोडक्यात वाचलोय, अद्वैतला बाकी काही ऐकू गेलं नाही हे बरं झालंय असं म्हणत ती आता खूप खुश झाले आणि ती म्हणते, बघ ना मी ह्याला किती सांगतीये की का वागतोयस असं, तुझा मोठा भाऊ अद्वैत सारखा समजूतदार आहे, याचा जरा तरी हे कर की, पण त्याला काही पडलेलंच नाहीये. म्हणजे बघ ना तो या सगळ्यामध्ये ऐकायलाच काही तयार नाही. किती चुका किती चुका म्हणजे किती चुका करायच्या त्याला काही प्रमाण. यावरती आता इकडे लगेचच अद्वैत सांगायला लागतो की हे बघ आत्या, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं काहीही होणार नाहीये, तू नको हळूहळू राहुल सुधारेल, राहुल तू जरा आता व्यवस्थितपणे वागायला शिक. यावरती आता इकडे सुटकेचा निश्वास सोडते ती म्हणजे रोहिणी यांनी विचार करते, चला या थोडक्यात या सगळ्यामधून आता आपण वाचलेलो आहोत असं म्हणत ती खूपच खुश होते. पण त्याच वेळेला अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि आत्या तू झोप, काही चिंता करू नको असं म्हणायला लागतो. इकडे रोहिणी सांगते, नाही रे याचं मला काही कळतच नाहीये, हा कसं वागतोय, याला जरा तरी नीट वागायला नको का? यावरती तो सांगतो, आत्या तू काळजी करू नको, याच्यापुढे तो वागेल नीट असं म्हणत त्याने आता आत्याला समजवलंय आणि त्यानंतर त्याचं त्याचं काम करायला तो निघून गेलाय. राहुल पण तिथे आहे आणि तो म्हणतो, नशीब थोडक्यात वाचलो, यांनी काही ऐकलं नाही आपलं असं म्हणत आता हे दोघं जण आहेत. बरं तेपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आता सुकन्या घरी आलेली आहे आणि ती सांगते, काय ग काकांनी काही खाल्लं का? आता काका म्हणजे हा तोच माणूस आहे ज्या माणसाने पाहिलेला आहे कलाचा अपघात होताना, कलाच्या या अपघात होताना जो माणूस पाहिला आहे तो आता म्हणजे थोडासा वेडसर झालेला आहे आणि तोच हा माणूस आहे, त्या माणसाला हिने आता घरी आणून ठेवलंय. यावरती आता तिची मैत्रीण नेहा सांगते की हो काकांना मी आता कांदा बिर्याणी केली. यावरती ती म्हणते, कांदा बिर्याणी आणि तू केलीस? यावरती ती सांगते हो. ती सांगते रेसिपी सांग बरं काय नक्की झालेलं आहे. त्यावरती ती सांगते, कांदा कापून टाकला, त्याच्यामध्ये मीठ मसाला हळद टाकली आणि त्यानंतर त्याच्यात भात परतला. यावरती ती म्हणते, अगं ह्याला कांदा बिर्याणी नाही म्हणत, त्याला फोडणीचा भात म्हणतात, त्यापेक्षा मी पिठलं भात करते काकांसाठी काय तरी. यावरती नेहा म्हणते, ठीक आहे ठीक आहे कर, पिठलं भात कर, मी सुद्धा हा पिठलं भात नक्कीच खाईन असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती पिठलं भात करायला लागते. तोपर्यंत या दोघींचं बोलणं चालू असतं आणि त्यावरती ती सांगायला लागते, खरं सांगू तर आता म्हणजे आपल्याकडे ना पैसे काही उरलेलंच नाहीये, जॉब मिळवणं हेच गरजेचं आहे, खरंच कळत नाहीये. यावरती ती म्हणते, हो ग, पण ह्या काकांना तू घरात आणून ठेवलेलं आहेस, त्यांचं कसं काय? त्यावरती ती सांगते, नाही ग, त्या काकांना बरं व्हायला पाहिजे, मला कळत नाहीये की ते नक्की कोणत्या ट्रॉमामधून गेलेले आहेत. बरं, हे सगळं होत असताना मग आता ती पिठलं भाकरी करते सुकन्या आणि त्यानंतर काकांना घेऊन येते. काकांना घेऊन आल्यावरती काका तुम्ही ठीक आहात ना असं म्हणत त्यांना विचारते. काका आपला हात दाखवतात आणि ती बाई ती बाई असं म्हणत राहुल आणि आता रोहिणी यांच्याबद्दल तिला सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण तिला ते काही कळत नाहीये आणि ती म्हणते, काका तुम्ही खाऊन घ्या बरं पटकन असं म्हणत ती आता काकांना भरवण्याचं काम करते आहे. काका सुद्धा खातायत. बरं, हे सगळं चालू असताना काका तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण तिला या सगळ्यामध्ये आता इकडे काही म्हणजे समजतच नाहीये. बरं, दुसऱ्या दिवशी आबांना घेऊन रॉकेट आता पार्कमध्ये चाललेला आहे. ह्यात काही दिवसामध्ये आबांचं चालणं फिरणंच बंद झालंय आणि आबा फक्त वॉकरवरतीच चालायला लागलेले आहेत. बरं, तोपर्यंत इकडे आलेली आहे सुकन्या आणि आबा पाहतात, आबा आणि रॉकेट पाहतात की सुकन्या काही मुलांची भांडणं चालू आहेत, गरीब श्रीमंत तू आमच्यात खेळू शकत नाहीस असं वगैरे म्हणत त्याला जेव्हा ढकलत आहेत आणि त्याच वेळेला आता इकडे ती येते आणि ती त्या मुलांना समजवते, अरे बाळा, अरे तो बघ त्याला लागलं बघ किती, आणि गरीब श्रीमंत असं काय करताय, त्याची सुद्धा इच्छा होत असेल ना की तुमच्यासोबत खेळावं, अरे गरीब श्रीमंत हे तुम्ही नाही रे बोलायचे बाळांनो असं म्हणत असताना ती त्या मुलाला शुद्धीवरती आणते, बाकीच्या मुलांना समजवते. समजवल्यावरती मग आता लगेचच ती दोघांना खेळायला लावते. आबा हे सगळं पाहतात आणि हल्लीच्या जगामध्ये अशी माणुसकी कुठे राहिले, हल्लीच्या जगामध्ये माणूस माणसाला विसरत चाललाय, पण आहेत अशी काही माणसं ज्यांना माणुसकी जपायला नक्कीच आवडते असं म्हणत आबा आता तिच्याकडे पाहतायत. आबांना ती खूपच भावलेली आहे आणि या सगळ्यामध्ये आबांना ही मुलगी नर्समधून आपल्याला यावी घरात असं प्रकर्षाने जाणवत आहे. ते रॉकेटला म्हणतात, खरंच ही मुलगी नर्स म्हणून आली ना तर ही नक्की माणुसकी जपूनच सगळी कामं करेल याची मला खात्री आहे. यावरती रॉकेट म्हणतो, हो ना, पण आपल्या अद्वैत साहेबांनी हिला नकार दिलाय ना, असं आता दोघांचं बोलणं चालू आहे. तोचपर्यंत इकडे आता ती म्हणजे तिची आई येते, तो शुद्धीवर येतो आणि तिकडून सुकन्या निघून जाते. आबांना हे सगळं खूपच छान वाटतं आणि ते पाहत हसत असतात आणि ते सगळे बोलत असतात, म्हणजे ती सुकन्या त्यांना काही सांगत असते आणि मुलं सुद्धा तिचं काही ऐकत असतात. तिचा हा लाघवी स्वभाव, तिचा गोड स्वभाव, सगळ्यांशी आपुलकीने वागणं हे सगळं सगळं आता आबांना खूपच भावतं आणि त्यामुळे आबा रॉकेटला म्हणतात, खरंच हीच पोरगी नर्स म्हणून यायला पाहिजे. बरं प्रेक्षकांनो, अद्वैत आता आलेला आहे इकडे पोलीस स्टेशनला आणि तो सांगतो, काय झालं, माझ्या बायकोच्या अपघाताच्या बद्दलचं काही सत्य समजलं का? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो आमचं रिसर्च तर चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जर का आपल्याला म्हणजे त्या नंबर प्लेट जरी गाडीची भेटली ना तरी सुद्धा नंबर प्लेटवरती सुद्धा आपण बरंच काही करू शकतो. म्हणजे आपल्याला नंबर प्लेट जर का मिळाली तरच आपल्याला खूप ही केस पुढे जाऊ शकते. अद्वैत चिडतो आणि तो सांगतो, गेले 6 महिने तुम्ही मला हेच सांगताय, आज होईल, उद्या होईल किंवा आत्ता कळेल, नंतर कळेल, पण समजत काही नाहीच आहे. यावरती पोलीस म्हणतात, हे बघा अद्वैत चांदेकर, तुमचं चिडणं साहजिक आहे, पण आमची पण बाजू समजून घ्या. अद्वैतला लक्षात येतं की आपण उगाचच यांच्यावरती चिडलोय आणि तो नंतर म्हणतो, ठीक आहे इन्स्पेक्टर साहेब, सॉरी, पण लवकरात लवकर जे काही आहे ते शोधून काढा. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो, त्या गाडीचं नंबर प्लेट जरी आपल्याला कळली ना, नंबर जरी कळला ना, तरी आपण हे काम करू शकतो. आता अद्वैत विचार करतोय की काय झालं असेल, कलाचा हा अपघात झालाय, घातपात झालाय, त्याला संशय मनामध्ये आहे आणि तो संशय तो आता किंवा त्या संशयाचा माग घेण्यासाठी तो नक्कीच प्रयत्न करतोय. इकडे तोपर्यंत सकाळी सकाळी इकडे नेहा आता शर्ट घेते आणि हे बघा, तुम्ही जर का आता हा साबण वापरलात तर तुम्हाला असा शर्ट चमकीला होईल असं म्हणत असताना इकडे आता सुकन्या म्हणते, तुझं काय चाललंय? त्यावरती नेहा सांगते, अगं जो आपण साबण बनवलं ना त्या साबणाची ॲडव्हर्टिजमेंट कशी करायची याचं मी डेमो दाखवते. यावरती ती सांगते, हो ग, आपण काय साबण बनवलाय खरा, 2000 रुपये त्या साबणावरती आपण खर्च केलेले आहेत आणि 2000 रुपये होते ते तिकडे वापरलेत. मला वाटलं मिळेल जॉब, पण जॉब काही मिळायची शंकाच वाटत नाहीये. आता काहीही करून लवकरात लवकर जॉब नाही मिळाला ना तर आपल्यासाठी हे महाभयंकर असणार आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे ती बोलते आहे आणि तोपर्यंत लाईव्हमध्ये तिने आता जे काही आहे पाठवलेलं आहे साबणाचा डेमो त्याच्यावरती तिला आता फटाफट फटाफट ऑर्डर सुद्धा मिळालेल्या आहेत. 2-3 ऑर्डर मिळाल्यावरती ती खुश होते, सुकन्या पण खुश होते, साबणाच्या ऑर्डर मिळालेल्या आहेत. इकडे तोपर्यंत राहुल आणि रोहिणी यांचं चालूच असतं की काय करायचं, कसं करायचं किंवा कशा पद्धतीने आता आपण म्हणजे पुढचं प्लॅनिंग करायचं. त्याच वेळेला राहुलने अनामिकाला बोलवलंय आणि अनामिका आल्यावरती मग आता तो सांगतोय, ये अनामिका ये. आणि अनामिकाला बोलवून तो सांगतोय की आई, मी मुद्दामच अनामिकाला इकडे बोलवून घेतलेलं आहे, ती सुद्धा आपल्या प्लॅनचा पार्ट आहे. त्यामुळे आता काय करायचंय माहितीये का, या सगळ्यामध्ये आता जे काही घरातली कामं आहेत ना, घरामध्ये काय आहे लक्ष ठेवायचं, कोण काय करतंय किंवा आपल्याला अपडेट द्यायचं, ती सगळी कामं आजपासून अनामिका करेल आणि आपण दोघांनी बाहेरची कामं करायची आहेत. अनामिका म्हणते, हो चिंताच करू नका, घरामध्ये जे काही चाललंय त्या सगळ्याच्या बद्दलची मी तुम्हाला सगळ्यांना अपडेट देत राहील असं म्हणत अनामिका या सगळ्यामध्ये आता इकडे घरामध्ये कारस्थान करण्यासाठी यांनी अपॉइंट केले आणि त्यानंतर मग आता हे दोघं जण बाहेरची कारस्थानं करायला मोकळी किंवा बाहेरच्या कारस्थानांच्या मध्ये अडकायला मोकळी. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता या तिघांचं प्लॅनिंग ठरतं की काय करायचं, कसं करायचं, कशा पद्धतीने आता इकडे हा सांभाळायचं, हे त्या तिघांचं प्लॅनिंग चालू आहे. पण या प्लॅनिंगमध्ये आता प्रॉपर्टी घेणं हे सुद्धा एक प्लॅन आहे. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना अद्वैत पोलीस स्टेशनच्या बाहेर आलेला आहे आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर अद्वैत आल्यानंतर मग आता तो विचार करतो, नाही, ज्यांनी कुणी कलाच्या बाबतीत आता चुकीचं केलेलं आहे किंवा ज्यांनी कुणी या सगळ्यामध्ये आता चुकीचं जर का कलाला मुद्दाम हे सगळं करण्यात आलेलं आहे तर त्या व्यक्तीला मी सोडणार नाही आहे, माझ्यासाठी ती व्यक्ती आता सुटली नाहीच पाहिजे, असा अद्वैतच्या मनामध्ये विचार आहे की काहीही झालं तरी जरी कलाला मी न्याय मिळवून देणार म्हणजे देणार. आता त्याला कुठेतरी संशय आलाय प्रेक्षकांनो की कलाच्या सोबत काहीतरी चुकीचं घडलंय, कारण आता इतका सहजासहजी अपघात होणं शक्य नाहीये असं त्याला सतत सतत वाटत आहे. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता अद्वैत तिकडून निघालाय आणि आपल्या घरी यायला निघालाय. तोपर्यंत हे सगळं चालू आहे. इकडे साबणाच्या काही ऑर्डर येत आहेत, त्या साबणाच्या ऑर्डर ह्या दोघी पाहत आहेत. त्याच वेळेला बाजूच्या काकी येतात आणि काय ग, काय चाललंय काय, तुम्ही काय चोर बी आहात की काय, माझ्या नवऱ्याचं व्हाईट शर्ट कुणी चोरलं? आता ह्या मगाशी नेहाने ॲड शूट करण्यासाठी तिच्या बाजूचीचं व्हाईट शर्ट आणलं होतं आणि त्यावरती नेहा आता तिला इंग्लिशमध्ये विचारते की तू शर्ट आणलंस का? तिला सुकन्याने विचारल्यावरती नेहा सांगते हो हो मीच आणलं. त्यानंतर ती बाई चिडते आणि तुम्हाला लाजा नाही का वाटत, द्या ना आमचे शर्ट आम्हाला परत द्या, असं म्हणत ती आता शर्ट मागायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता लगेचच नेहा तिला शर्ट देते. सुकन्या तिला ओरडते, काय चाललंय काय तुझं, कशासाठी तुला आता हे सगळं शर्ट बिर्ट आणायची गरज पडले? यावरती ती म्हणते असं काय करतेस, आपल्याला ॲड शूट करायची होती ना, त्याचसाठी मी हे सगळं केलेलं आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता ती शर्ट आणून देते आणि ती बाई खूपच चिडते, काय नको ते उद्योग ह्यांचे, म्हणजे मला कळतच नाहीये कशासाठी हे सगळे उद्योग करतात, असं म्हणत ती शर्ट घेते. नेहा तिला सॉरी म्हणते, सुकन्या पण सॉरी म्हणते आणि तिचं शर्ट देऊन टाकते. ती बाई गेल्यावरती सुकन्या चिडते आणि काय गरज पडले तुला, काय इतके सगळे उद्योग उलटे सुलटे उलटे सुलटे करत बसलेली असतेस, खरंच कळत नाही मला तुझं काय चाललंय ते, असं म्हणत ती आता नेहाला चांगलीच ओरडते. बरं, इकडे रोहिणी आणि राहुल यांचं चालू असतं की काहीही करून त्या वेड्याला आपल्याला पकडलं पाहिजे. राहुल म्हणतो मम्मा आता बाद झालं, म्हणजे तू दरवेळेला मला म्हणतेस ना की मला काही कळत नाही, मला काही कळत नाहीये, तर मला एक गोष्ट कळलेली आहे, म्हणजे बघ ना, मला असं वाटतंय की ज्या पद्धतीने आपण कलाला संपवलं ना, अद्वैतला पण संपवलं तर मग कोण राहणार आहे कलाच्या या सगळ्या अपघाताची माहिती घ्यायला? जर अद्वैतच राहिला नाही तर आपल्या मार्गामधला खूप मोठा काटा, खूप मोठा अडसरच निघून जाईल, कळतंय का? असं म्हटल्यावर ती म्हणते वा राहुल, तुला तर यावेळेला योग्य दिशा सापडलेली आहे. राहुल म्हणतो मग मी तेच सांगतोय तुला, काहीही झालं तरी आता अद्वैतला संपवणं हेच आपलं टार्गेट असेल, जेणेकरून कलाच्या अपघाताची माहिती काढणारं कोणी जिवंतच राहायला नको, समजतंय का? असं म्हटल्यावरती दोघांचं ठरतं की आता म्हणजे अद्वैतला जिवंत ठेवण्यामध्ये खूप मोठा धोका आहे, त्यासाठी अद्वैतला संपवणं हा एकमेव आपल्याकडे मार्ग आहे. फायनली दोघांचं ठरल्यावरती मग आता राहुल म्हणतो चल मग आजपासून मिशन आपलं तेच सुरू करायचंय. रोहिणी म्हणते, खरंच राहुल, माझ्या पण लक्षात हे आलंच नाहीये. बरं, तोपर्यंत इकडे आता आबा रूममध्ये आहेत आणि ती नर्स जी वाघ म्हणून कोणीतरी अपॉइंट केलेली आहे ती आलेलीच नाहीये. आणि त्याच वेळेला अद्वैत येतो आणि काय झालं, नर्स आली नाही का? यावरती आबा म्हणतात, कसं आहे ना, नर्स येणार काय करणार किंवा नर्स या सगळ्यामध्ये आता इकडे काहीही झालं तरी सुद्धा किती काळजी घेणार. नर्स अशी पाहिजे जी आता आपुलकीने माणुसकीने दुसऱ्या माणसाला माणूस समजून वागवेल. आबांना आता अद्वैत म्हणतो, आबा मला माहिती आहे तुम्ही काय बोलताय, कुणाबद्दल बोलताय, पण नाही, तिला मी नाही अपॉइंट करू शकत. आबांना समजतं, म्हणजे अद्वैतला समजतं की आबा आता सुकन्याबद्दल बोलतायत. त्यानंतर मग आता तो सांगतो, मी काल अपॉइंट केलेली नर्स का नाही बरं आली? मी त्या एजन्सीला कॉल करून विचारतो आणि त्यांना आता सांगतो, कारण का मी त्या वाघना फोन लावतोय ज्यांना काल अपॉइंट केलं, पण त्या काही कॉल उचलतच नाहीयेत. त्यावरती मग आता अद्वैत कॉल लावतो आणि कॉलवरती अद्वैतला जी गोष्ट समजते त्यानंतर मग आता अद्वैत थोडासा गडबडतो. अद्वैतला समजतं की ती जी वाघ म्हणून नर्स काल अपॉइंट केली होती तिला आता दुसरा जॉब मिळालेला आहे जास्त सॅलरीचा, म्हणून तिने या जॉबला कळवणं पण नाही समजलं योग्य किंवा हा जॉबला येणं पण नाही योग्य समजलं. आणि फोन ठेवल्यावरती आबा म्हणतात, कसं आहे ना, जी मुलगी नवीन जॉब मिळालाय म्हणून हा जॉब सोडून गेलेली आहे आणि सांगायला पण मागत नाहीये, ती काय नर्सची येऊन सेवा करणार. आता आबांच्या या बोलण्यामुळे अद्वैत थोडासा अस्वस्थ होतो आणि अद्वैत विचार करतो, नाही नाही, ठीक आहे, आबा जर का म्हणतायत त्या आता सुकन्याला एक चान्स द्यायचा आहे तर ठीक आहे. मग आबांचा मान राखत अद्वैतने सुकन्याला या सगळ्यामध्ये आता इकडे चान्स द्यायचं ठरवलेलं आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा सुकन्याची अपॉइंटमेंट आबांची म्हणजे आबांची आता इकडे केअरटेकर म्हणून म्हणा किंवा आबांची नर्स म्हणून म्हणा, फायनली आबांची आता केअरटेकर म्हणून सुकन्या या घरामध्ये येणार आहे. बरं, आता अद्वैतला पर्याय नसल्या कारणाने आणि आबा हट्टाला पेटल्या कारणाने ती घरात तर येते, पण ती घरात आल्यावरती तिने जे काही केलंय त्याच्यानंतर मग आता अद्वैत अधिकच चिडतो. ती आता येते, तुळशीत नमस्कार करून ती आता तुळशीमधून ते मंगळसूत्र घेऊन आल्या कारणाने इकडे अद्वैतला खूपच राग आलेला आहे आणि त्याचमुळे आता इकडे अद्वैत चिडतो. आणि त्याच वेळेला ती म्हणते, हे मला तुळशीमध्ये सापडलं, हे या घरच्या लक्ष्मीचं असेल ना, असं म्हणत ती ते मंगळसूत्र जे अद्वैतने काही याच्यापूर्वी जेव्हा कला गेली त्यावेळेला आपल्याला तिची आठवण पण नको हे सगळं जाणून घेण्यासाठी त्याने ते मंगळसूत्र मुळातच या सगळ्यामध्ये आता तिकडे ठेवून दिलेलं असतं, तेच मंगळसूत्र ती घेऊन आलेली आहे. आणि मंगळसूत्र घेऊन आल्यामुळे सगळेच जण चपापलेत की आता अद्वैत या सगळ्यामध्ये काय निर्णय घेणार किंवा अद्वैतला या सगळ्यामध्ये आता म्हणजे त्याला कोण हे समजवणार की हे काही आहे म्हणून. आणि अद्वैत तिच्यावरती चिडलाय, जेमतेम तिला बोलवले पण पहिल्याच दिवशी तिचा जॉब जाणार की काय असं आता सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे. नक्की काय घडणार या सगळ्या घडामोडी येणाऱ्या भागामध्येच पाहायला मिळणार आहेत.